श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर यंदा म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये मकर sankranti हा जो सण आहे तर तो बुधवारी चौदा जानेवारीला साजरा केला जाणार आहे. या दिवशी बघा, सूर्याचं ज्यावेळी धनुराशीतून मकर राशीमध्ये संक्रमण होतं तर त्या शुभयोगावरती मकर संक्रांत हा जो सण आहे तर तो साजरा केला जात असतो. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला खूप विशेष असं महत्त्व दिलं जातं. सुवासनी महिलांसाठी हा जो सण आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आणि बुधवारच्या दिवशी मकर संक्रांत आलेली आहे. हा सण सलग तीन दिवस चालत असतो. आणि बुधवारच्या दिवशी बघा, म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी आपण गाईला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. यामुळं आपल्या आयुष्यामधील सर्व अडीअडचणी दूर होतील, कठीणातील कठीण इच्छा आपली पूर्ण होईल. आपलं बघा कोणतंच काम मार्गी लागत नसेल, आपल्या कामामध्ये सारखे अडथळे निर्माण होत असतील, आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहत नसेल, आपण किती पण काबाड कष्ट करतो, मेहनत करतो, तरी देखील त्या कष्टाचं मेहनतीचं योग्य ते फळ आपल्याला प्राप्त होत नसेल, मिळत नसेल. त्यासोबतच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येत नसेल, आपल्या घरामध्ये शांतता नांदत नसेल, तर आपण ही हा जो एक उपाय आहे तर तो केला तर आपल्या आयुष्यामधून या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होऊन आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर ते चौदा जानेवारीला बुधवारी सूर्य धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे आणि मकर संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे तर तो तीन वाजून सहा मिनिटांपासून सुरू होत आहे. कारण की दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे आणि ज्यावेळी सूर्याचं संक्रमण होतं त्यावेळी त्या शुभयोगावरती संक्रांत हा जो सण आहे तर तो साजरा केला जात असतो. तर हा उपाय आपल्याला बघा तीन वाजल्यानंतरच करायचा आहे. या दिवशी सकाळी आपल्याला हा उपाय करणं जर शक्य असेल तर तुम्ही सकाळी केला तरीही चालणार आहे, किंवा जर वेळ न नाही भेटला तर तुम्ही दुपारच्या पुढे तीन वाजल्यानंतर नक्क केला तरीही चालणार आहे. तर या दिवशी बघा प्रत्येक घरामध्ये पुरणपोळीचा जो स्वयंपाक आहे तर तो बनवला जातो, याचा देवांना नैवेद्य दे दाखवला जातो किंवा देवांना भोग दिला जातो. या दिवशी बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये तिळाला खूप विशेष असं महत्त्व आहे संक्रांतीच्या सणाला. त्यासोबतच या दिवशी षटतिला एकादशी आली आहे, तर या एकादशीच्या दिवशीसुद्धा तिळाला खूप महत्त्व आहे. या दोन्ही दिवशी बघा दान आणि स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणून या दिवशी आपल्याला तीळ टाकून या पाण्यानं स्वच्छ आंघोळ करायची आहे. त्यानंतरनं आपल्याला देवांनासुद्धा तिळाच्या पाण्यानं स्नान घालायचं आहे. देवपूजा आपली जी आहे तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण आपल्या घरामध्ये धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे. हा जो दिवस आहे तर तो मकर संक्रांतीचा आहे, अतिशय शुभ दिवस आहे. या दिवशी एकादशी आणि संक्रांत हे दोन्ही योग एकत्र जुळून आले आहेत, त्यामुळे हा योग एक प्रकारचा पुण्ययोग तयार झालेला आहे आणि याच दिवशी आपण ही वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. तर त्यासाठी बघा आपल्याला काय करायचं आहे, एक चपाती किंवा पोळी जी आहे तर ती बनवायची आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये या दिवशी पुरणपोळी बनवली जाते, तर तुम्ही एक पोळी जी आहे तर ती आपल्याला बाजूला काढून ठेवायची आहे. ही पोळी आपल्याला बघा तूप लावून व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. त्यानंतर ना आपल्याला त्याच्यावरती थोडेसे तीळ आणि गुळाचा खडा जो आहे तर तो ठेवायचा आहे. त्यासोबतच बघा आपण काळे तीळ असतील तर काळे तीळ ठेवा किंवा पांढरे असतील तर पांढरे ठेवा, कोणतेही तीळ ठेवले तरीही चालतील. त्यानंतर एक स्वच्छ तांब्याचा पाण्या पाण्यानं भरून घ्यायचा आहे तांब्या आणि हे ताट आपल्याला अगोदर सुरुवातीला आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे. देवघरासमोर ठेवल्यानंतर आपल्याला तिथंच बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि थोड्या वेळानंतर न बघा हे जे ताट आहे तर ते उचलून आपल्याला गाईजवळ घेऊन जायचं आहे. आता बघा जर तुमच्या घरामध्ये गाई असतील गोठ्यात तर त्या गाईला तुम्ही ही पोळी खाऊ घातली तरीही चालेल, किंवा मग अगदीच तुमच्याकडे गाईच नसेल तर अशा वेळी आपल्या देवघरामध्ये जी पण गाई वासराची मूर्ती असते तर त्या मूर्तीसमोर हे जे ताट आहे तर ते आपण ठेवायचं आहे. आणि नंतर न बघा आपण हे जे ताट आहे गाई असेल तर उचलून घेऊन जायचं आहे गाईजवळ. तिथं गेल्यानंतर न गाईच्या पुढच्या पायावरती पाणी ओतायचं आहे. पाणी ओतल्यानंतर न आपल्याला गाईला हळदी कुंकू अक्षदाने फुलं व्हायची आहेत. त्यानंतर न हे जी पोळी आहे तर ती तुम्हाला उजव्या हातानं गाईला खाऊ घालायची आहे. तुमची जी पण इच्छा असेल, आता कठीणातील कठीण इच्छा जी काही केल्यानं तुमची पूर्ण होत नसेल तर ती इच्छा आपल्या मनामध्ये आपल्याला व्यक्त करायची आहे, ती पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. कारण की गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं.
आणि म्हणूनच आपण जर ही वस्तू गाईला खाऊ घातली तर आपल्याला तेहतीस कोटी देवी देवतांचे आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होत असतात. म्हणून आपण हे चपाती किंवा पोळी आणि त्याच्यावरती गूळ आणि तीळ ठेवून गाईला खाऊ घालायचे आहे. या दिवशी एकादशी आहे, तिळाला खूप महत्त्व दिलं जातं बघा. दान स्नान करणं याला खूप विशेष महत्त्व आहे. या दिवशी बघा तिळदान केल्यानं याचं फळ जे आहे तर ते आपल्याला कितीतरी अधिक पटींनी प्राप्त होत असतं. म्हणून आपण ही उजव्या हातानं गाईला खाऊ घालायचे आहेत. अशा पद्धतीनं हा जो एकदम साधा सोपा उपाय आहे तर तो आपण या मकर संक्रांतीच्या सणाला आवर्जून करायचा आहे. त्यासोबतच जर बघा तुम्हाला हे तीळ आणि पोळी खाऊ घालणं शक्य नसेल तर अशा वेळी तुम्ही अगदी चपाती जरी खाऊ घातली तरीही चालेल. त्यासोबतच तुम्ही या दिवशी गाईला हिरवा चारासुद्धा खाऊ घालू शकता. यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊन कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होईल. तुमच्या घराची, कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. आणि ज्यांना कुणाला बघा गाई ज्यांच्या घरामध्ये गोठ्यामध्ये गाई नसतील तर अशा व्यक्तींनी देवघरासमोर हे ताट ठेवायचं आहे आणि नंतर थोड्या वेळानं आपल्याला हे उचलून आणायचं आहे. अशा पद्धतीनं हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आणि ही पोळी आणि ही जी आहे तर ती आपण नंतर न बघा आपल्या टेरेसवरती नेऊन जरी ठेवली तरीही चालेल किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून दिली तरीही चालणार आहे. किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही जर गोशाळेमध्ये जाऊन ही जी पोळी आहे तर ती गाईला खाऊ घालू शकता किंवा त्याच दिवशी जाऊन गोशाळेमध्ये तुम्ही ही गाईला खाऊ घालू शकता.